तुम्हाला मी कोडे विचारतो, विचारू ना? मी रस्ता दाखवतो पण चालत नाही. मी रस्ता दाखवतो पण मी चालत नाही. अनेक वळणं असतात पण पाय नाही. अनेक वळणं असतात पण पाय नाही. मी कोण? बघा कोड व्यवस्थित बघा, सांगा उत्तर.
Pen.
काय?
Pen.
Pen नाही, पेन नाही. कुणाला सांग?
बाण.
हा, बाण नाही.
बाण.
सांगा, ज्याला ज्या विचार करा आणि सांगा.
Traffic light.
Traffic light नाही. मी रस्ता दाखवतो पण चालत नाही. मी अनेक वळणं असतात पण पाय नाही. मी कोण?
Road.
Road नाही. थोडं जवळ आले, बरोबर आहे, रोडच्या जवळ म्हणले. बघा विचार करा.
Train. रोडवर तसलं बंद केलेलं.
रोडवर बांध केलेलं असतंय म्हणजेच काय म्हणजे त्याला?
Arrow.
बघा विचार करा, कुठं असते असं. मी रस्ता दाखवतो पण चालत नाही. तुम्ही सांगा काय उत्तर सांगा. सूचना फलक नाही. थोडं जवळ आलेत म्हणजेच काय? बरोबर आहे, बरोबर आहे. सूचना फलक असतो पण ते कुठे असतो? हा, बरोबर आहे. काय? नकाशा. नकाशामध्ये असत. रस्ता दाखवतात पण रस्ता असते का तिथं? नाही. अनेक वळणं असतात पण त्याला पाय नसतात, म्हणजे नकाशा. बरोबर.